हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी अगदी साधं future planning, ताई कोणासाठी, आपल्यासारखे मध्यमवर्गीय स्त्रिया काय future planning करतो ह्याच्याबद्दल बोलणार आहे. हे माझे स्वतःचे अनुभवातलं मी बोलतीये, का म्हणजे मी एका अगदी मध्यमवर्गीय कुटुंबातनं आलेली आहे. ताई मिडल क्लासमध्ये सुद्धा लोअर मिडल क्लास म्हणू शकते मी. त्यामुळे फ्युचरसाठी मी काय planning करत होते, ह्याच्यासाठी आपण काय काय फॉलो करायला पाहिजे ह्याच्याबद्दल बोलणार आहे. का म्हणजे planning लागते आपले सर्वांना. मी तुम्हाला बोलल्यासारखं मी लग्न करून आले तेव्हा भाड्याचे घरात आले होते. त्यामुळे मला तरी future planning हे गरजेचंच होतं. का म्हणजे स्वतःचे घरात जायचं स्वप्न होतं. त्याच्याशिवाय लग्न झालं म्हणजे मुलं होणारच की, मुलांचे शिक्षणाचं म्हणा, हे सगळं आपल्याला स्वप्न असतात. त्यामुळे जनरली माझे सारखले मध्यमवर्गीय सगळ्यांना, स्त्रिया असतील पुरुष असतील, काय स्वप्न असतात आणि त्याच्यासाठी आपण planning काय करावं ह्याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. पहिलं म्हणजे फायनान्शियल सेक्युरिटी, म्हणजे एमर्जन्सी कधी येऊ शकते, कधी कोणी आजारी पडू शकते, काही होऊ शकते. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे फायनान्शियल सेक्युरिटी. जे काही आपण मिळवतो त्यातली ॲटलिस्ट थोडा पार्ट तरी आपण व्यवस्थितपणे ठेवायचा, म्हणजे वेळेला आपल्याला उपयोगाला पडेल. का म्हणजे उद्या आजारी पडलो आपण, महिनाभर नोकरीला जाऊ शकलो नाही, पगार झाला नाही, ते काही उपाशी मरणार का? नाही. तेवढ्यासाठी आपल्याला थोडी तरी फायनान्शियल सेक्युरिटी पाहिजे एमर्जन्सीसाठी. तर पहिलं planning झालं. दुसरं, मुलांचं शिक्षण हे खूप महत्त्वाचं. मी तरी ह्याला जास्त इम्पॉर्टन्स देते. का म्हणजे मुलं व्यवस्थित शिकली, आपले पायावर उभी राहिली, नो डाऊट आपल्यालाही त्यातनं आनंद आहे आणि मेन म्हणजे त्यांचं आयुष्य पण छान घडते. आता एज्युकेशन म्हणजे पुस्तकी शिक्षण तरी आहेच, त्याच्याशिवाय मॉरल एज्युकेशन, संस्कार हे सुद्धा महत्त्वाचे आहेत. आणि बऱ्याच गोष्टी का नाही नुसतं शिकवून चालत नाही, आपण त्या पालन करायला पाहिजे. आपण फॉलो केलं तर मुलं आपोआप त्या गोष्टी शिकतात. त्यामुळे हे मुलांना लहानपणीपासून मोठ्यांचं बघून शिकत असतात. आता कालची गोष्ट सांगते. काल आम्ही सगळे फ्रेंड्स, म्हणजे माझा मुलगा होता, त्याचे कलिग्स होते, त्यांच्या फॅमिलीज होत्या, मी, सुनबाई, नात, आम्ही सगळे होतो. जेवायला गेलो होतो हॉटेलमध्ये. मग जेवायला वाटताना नंतर तो वाढायला आलेला कसं वाढत होता माहिती आहे का? असं वाटताना ताटाला पळी लागत होती. माझे मुलांना त्याला सांगितलं, असं वाढायचं नाही, कोणालाही वाटताना ताटाला पळी लावू द्यायची नाही. तसं माझ्यासमोर त्याच्या एक कलिग बसल्या होत्या, त्या म्हणाल्या, किती चांगले संस्कार आहे तो, बरोबर आहे, नाही ते कितीतरी पुरुषांना कळत नाही आहे म्हणे. हां, त्यामुळे हे सगळं का नाही मुलं आपण केलेलं बघून शिकतात. त्यामुळे व्यवस्थितपणे त्यांना शिक्षण द्यायचंच आहे आणि मॉरल हे नॉलेज म्हणा, एज्युकेशन द्यायचं आहे, मॉरल सपोर्ट द्यायचा आहे. तुला अमुक करायचं आहे ना, कर, मी आहे तुझे पाठीशी. हां, मी होते भाकरी भाजी खाईन पण तुला कमी पडू देणार नाही. तुला अमुक करायचं आहे ना, तुझं स्वप्न कर तू पुढे, असं मॉरल सपोर्ट पण आपण त्यांचे पाठीशी पाहिजे. नंतर घर. हे बघा, मुलांच्या शिक्षणानंतर घर येते. हां, आता तुम्ही स्वतः प्लॉट घेऊन बांधता, हल्ली फ्लॅट मिळतात, काही it depends on you. आपण स्वतः बांधत असलं तर जास्त काळजी घ्यायला लागते खूप, आणि आपण बजेट ठेवलेलेपेक्षा सुद्धा थोडंफार बजेट जास्त लागते. हे झालं घराविषयी. नंतरचं गोल्ड, थोडंफार सोनं चांदी घ्यायला पाहिजे. आपली मुलं असतील, मुलगा असला तर उद्या सून आल्यावर तिला घालायला पाहिजे, मुली असल्या तर मुलींना घालायला पाहिजे, किंवा आपल्याला स्वतःलाही हौस असली, आणि it is also a form of investment. त्यामुळे सोन्यात सुद्धा थोडी इन्व्हेस्टमेंट करायची असते आणि आपल्या एस्पेशली बायकांना तरी सोन्याचं जरा आकर्षण जास्त असते. नंतर रिटायरमेंट प्लॅन्स. आपण उद्या रिटायर झाल्यावर आपल्या आपण व्यवस्थित कसं राहणार? नो डाऊट पेन्शन असली तरी आपलं आपल्याला planning पाहिजे हे करायचं. त्याच्याशिवाय आपल्याला नोकरी करत असताना काही बिझनेस करायचा असला, काही नवीन करायचं असतं, फॉर एक्झाम्पल यूट्यूब असेल तुम्हाला किंवा आणि काही असेल, काही बायका घरातनं काही छोटे छोटे व्यवसाय पण करतात, हे सगळेचं पण planning पाहिजे. मला तर करायचं ते तर कसं शिकून घ्यायचं आहे हे माहिती पाहिजे. आणि लग्न झाल्यावर आपण जॉब कंटिन्यू करणार का आणि हायर एज्युकेशन घेणार का? सपोज काही हल्ली मुली बेबी झाला की बेबीसाठी गॅप घेतात, मग पुढे मला काय करायचं ह्याचं सगळं planning पाहिजे. किंवा आपल्याला आणि काही व्हॅल्यू ॲड करायचं असलं आपले जॉबसाठी तर पण आपण करायला पाहिजे. पुढचं आपलं planning असते व्हेकल्स, तर टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, हे मी एस्पेशली लोअर मिडल क्लाससाठी बोलते म्हणून. ह्याच्यासाठी जे काही आपल्याला planning करायचं आहे तो आपण करायला. मग ट्रॅव्हलिंग, एवढं सगळं करून बघा, कुठे हिंडणं नाही, फिरणं नाही, चालेल का? नाही. सुट्टीत आपण बाहेर जाऊन आलो, एखादा मोठं टूर, एखाद लहान टूर, 5-6 वर्षांना एकदा तरी फॉरेन टूर, हे सगळं केलं की आपणही मनानं फ्रेश होतो आणि तिथले लोकांचं पण कसं काय आहे सगळं आपल्याला कळते. ह्याच्यासाठी पण थोडंसं planning पाहिजे आपला, तर आपण हिंडून फिरून येऊ शकतो. नाही तर असं संसारातच अडकून पडलो, कुठेही बाहेर गेलो नाही, हिंडलं नाही, फिरलं नाही, नाही, आपलं मन पण फ्रेश होत नाहीये. आपल्याला पण एनर्जेटिक होण्यासाठी travelling is also important. नंतर पॅशन, आपलं काही पॅशन असते तर पण आपण परस्यू करायचं असलं तर त्याच्यासाठी पण थोडंसं planning पाहिजे. ह्याच्यानंतर आलं मुलांची लग्न, मुलं मुली काही, ह्याचे बदल पण थोडासं आपलं planning पाहिजे. आणि नंतर प्रॉपर्टी एसेट्स, हे सगळं झाल्यावर आपल्याला वाटते कुठे प्लॉट घेऊन टाकायचं का, कुठे दुकान घ्यायचं का, कुठे आणि काही घ्यायचं, हे सगळेचं पण planning पाहिजे. आणि हे सगळं शक्य आहे. ह्याला काही प्रत्येकाला मोठा पगार असलेले करतात असं नाहीये. अगदी कमी पगार असलेले सुद्धा शिस्तीनं, डिसिप्लिननं वागून, दोघंही मिळवून किंवा घरात नाही एखादा छोटा बिझनेस करून हे सगळं पूर्ण करतात. स्वतःचं घर करतात, मुलांची शिक्षणं करतात, लग्न करतात, टू व्हीलर तरी असतेच, फोर व्हीलर करतात, सगळं काही मिळवू शकतो. आफ्टर ऑल आपलं life म्हणजे काय आहे हो? जास्तीत जास्त 100 वर्ष मॅक्झिमम. जपानी लोकांचं धरलं तर 100 वर्ष म्हणा. एवढेच आपल्याला हे सगळं फॉलो करायचं आहे, उपभोग घ्यायचा आहे आणि छानपैकी आपलं घर संसार सगळं करायचं आहे आणि आनंदी राहायचं आहे. तर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, आनंदी, समाधानी, सुखी राहायचं आहे. ते एवढं तर planning पाहिजेच आहे का नाही? ह्याच्याशिवाय तुम्ही आणि काही planning करत असाल तर मला कळवा. Have a good day.